अनुलोम विलोम म्हणजे एका नाकपुडीने श्वास आतमध्ये घेऊन दुसऱ्या नाकपुडीने श्वास सोडायचा आणि परत दुसऱ्या नाकपुडीने श्वास आतमध्ये घेऊन पहिल्या नाकपुडीने श्वास सोडायचा. यासाठी प्रणव मुद्रा ही धारण केली जाते. या प्रणव मुद्रेमध्ये अंगठ्या शेजारचे दोन बोटं मुडपलेली असतात आणि त्याच्यासोबतची बाकीची दोन बोटं उभी असतात. मुडपलेली बोटं जी आहेत ते ओठांवर ठेवली जातात. अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद केली जाते. डाव्या नाकपुडीने सुरुवातीला श्वास सोडला जातो. प्रणव मुद्रा ओठांवर, अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद, डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे. डावी नाकपुडी बंद, अंगठा बाहेर काढून उजव्या नाकपुडीने श्वास सोडायचा आहे. आता पुन्हा उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे. अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद, डाव्या नाकपुडीने हळूहळू श्वास सोडायचा आहे.